Seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे झणझणीत मटन रस्सा आणि मटन सुक्क. तर ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट आणि एकदम टेस्टी होणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो मटन घेतलेलं आहे. तर हे मटन आहे बोकडाचं, फ्रेश मटन घेतलेलं आहे. तर या मटनला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आता आपण या मटनला मॅरिनेट करून घेऊया. तर दुसरं काही इथे वापरायची गरज नाही मसाले, तर फक्त इथे हळद आणि मिठाने मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झालेलं आहे, 5 मिनिटे बाजूला ठेवून देऊया. तर आता मी कुकरमध्ये हे मटन शिजवून घेणार आहे. तर 2 पळी इथे मी तेल घातलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया कांदा. तर इथे मी कांदे 2 घेतलेले आहेत बारीक चिरून. कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊया. आणि कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये घालायची आहे चरबी. तर बोकडाची चरबी असते मटणामध्ये, ती आपल्याला इथे घालायची आहे. तर त्या चरबीमुळे मटन एकदम टेस्टी लागते आणि तरीदार असं मटन रस्सा बनतो. तर आता आपण कांदा परतून झाल्यानंतर इथे मॅरिनेट केलेलं मटन घालूया. मटन घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटे आपल्याला छान असं मटन परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. बघू शकता कलर चेंज झालेला आहे मटणाचा. तर वरती शिट्टी न लावता वरती झाकण लावायचं आहे, म्हणजे लावायचं नाही, ठेवायचं आहे फक्त 5 मिनिटे बारीक गॅस करून. तर इकडे तोपर्यंत आपण तर मटन रस्सा बनवण्यासाठी आपल्याला इथे मसाले लागणार आहेत. तर इथे मी सर्व मसाले घेतलेले आहेत. तर ताजा आणि फ्रेश आपण मसाला बनवणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची घेतलेली आहे किसून, 2 चमचे अख्खे धने, 1 चमचा जिरे, दालचिनी 1 इंच, 2-3 लवंग आणि मिरी आणि 4 हिरवी इलायची, 2 चमचे तीळ आणि तेजपत्ता. आणि इथे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. तर हे टोमॅटो सुक्या मटनसाठी वापरणार आहे. आणि कांदे 4 घेतलेले आहेत, अद्रक 2 इंच आणि लसूणच्या पाकळ्या 10 ते 15. तर एवढं साहित्य लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण सुखा गरम मसाला बनवून घेऊया. तर इथे मी खडे मसाले आणि सुकं खोबरं हे छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे, तेव्हाच आपला मटन रस्सा मस्त असा खमंग झणझणीत बनणार आहे. तर मस्त असं मीडियम गॅसवरती आपण हे खोबरं भाजून घेऊया. तर बघू शकता इथे आपलं खोबरं आणि खडा मसाला भाजून झालेला आहे. तर आता हे ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करायला बाजूला ठेवून देऊया.
आणि ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी, छान टेस्ट लागण्यासाठी इथे मी कांदा आणि अद्रक आणि लसूण घातलेला आहे पॅनमध्ये. ते आता आपण परतून घेऊया. तर अशा पद्धतीने आधी सर्व जिन्नस आपण भाजून घेतले की रस्सा बनवतेवेळी आपल्याला जास्त वेळ ग्रेव्ही भाजायला लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने आपण सर्व जिन्नस भाजून घेणार आहोत. तर कांदा छान परतलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आता भाजलेला आहे, काढून ठेवूया ताटामध्ये. नंतर इथे मी टोमॅटो थोडेसे परतून घेते. तर जास्त काही वेळ परतायचं नाही, थोडासा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचे आहेत. तर टोमॅटोही परतलेले आहेत, छान पाणी सुकलेलं आहे. तर प्लेटमध्ये आता काढून घेऊया. तर कांदा टोमॅटो तिकडे थंड होतोय तोपर्यंत आपण इथे खोबरा आणि खडा मसाला भाजून घेतलेला होता, तो थंड झालेला आहे, याची पावडर बनवून घेऊया. तर मस्त अशी पावडर बारीक झालेली आहे. त्यामध्येच आता मी इथे कांदा आणि लसूण अद्रक घातलेला आहे. तर यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे वाटण छान करून घेऊया. तर मस्त असा मटणाचा रस्सा बनवण्यासाठी आपलं काळं वाटण तयार झालेलं आहे. तर इकडे मस्त अशी वाफ बसलेली आहे मटणाला, पाणी सुटलेलं आहे. तर यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि मटण शिजवून घ्यायचं आहे. तर जास्त पण पाणी घालायचं नाही, मटण शिजण्यापुरतंच घालायचं आहे. तर आता आपण कुकरला शिट्टी लावून घेऊया आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्या तिकडे होत आहेत तोपर्यंत आपण इथे मसाला छान परतून घेऊया मटन रस्सा आणि मटन सुक्यासाठी. तर पॅनमध्ये मी 1 ते 2 पळी तेल घातलेलं आहे आणि सर्व इथे मी मसाला घातलेला आहे तेजपत्ता घालून. आणि यामध्येच मी आता घरचा मसाला घालत आहे, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर हे छान परतून घेऊया. तर ग्रेव्ही खूप कोरडी होत असल्यास थोडंसं पाणी घालायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण केलेलं होतं त्यातच पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. तर ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर खूप काही वेळ लागत नाही, लगेचच परतली जाते ग्रेव्ही. तर ग्रेव्ही छान शिजत आहे. तर बघू शकता ग्रेव्ही शिजल्यानंतर कलर चेंज झालेला आहे, तरी आलेली आहे वरती ग्रेव्हीला आणि मस्त असा खमंग वास सुटलेला आहे ग्रेव्हीचा. तर या ग्रेव्हीमधीलच मी ग्रेव्ही थोडीशी काढून घेणार आहे. तर जी काढून घेतलेली ग्रेव्ही आहे ती आपण मटन रस्सासाठी वापरणार आहोत. तर एका ग्रेव्हीपासून आपण मटन सुक्का आणि मटन रस्सा बनवणार आहोत. तर आणि राहिलेल्या ग्रेव्हीमध्ये मी टोमॅटो परतून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पहिल्यांदा ग्रेव्हीमध्ये टोमॅटो परतून घातलं तर टोमॅटो लगेचच विरघळलं जातं. तर तिकडे टोमॅटो ग्रेव्हीमध्ये शिजतंय तोपर्यंत आपण इकडे बघूया मटन शिजलं आहे का.
तर मटन छान मऊसूत शिजलेलं आहे. तर यामधील मी आता सुक्या मटनसाठी काढून घेतलेलं आहे मटन. तर सुक्की भाजी बनवणार आहोत आपण, म्हणून इथे मी मटन काढून घेणार आहे आणि थोडंसं मटन रस्सामध्ये ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने मटन काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पाणी वाढवायचं असेल तर तुम्ही गरम करून पाणी घालू शकता रस्सामध्ये. तर जे आपण ग्रेव्ही काढून ठेवलेली होती ती ग्रेव्ही मी इथे रस्स्यामध्ये घातलेली आहे. तर आता आपण या रस्स्याला मटनमध्ये शिजू देऊया चवीपुरतं मीठ घालून. तर तिकडे रस्सा मटणाचा शिजतोय तोपर्यंत आपण इकडे सुक्कं मटण बनवूया. तर टोमॅटो छान विरघळलेला आहे ग्रेव्हीमध्ये आणि जे मटण काढून घेतलेलं होतं सुक्या मटणसाठी ते मी इथे घातलेलं आहे. तर आता आपण ग्रेव्हीमध्ये हे मटण छान परतून घेऊया. तर हे मटण 1 ते 2 मिनिटे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पूर्ण आपला लागला पाहिजे मटणला. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया. तर 2 मिनिटानंतर मी पुन्हा कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त असा आपला मटन सुक्का तयार झालेला आहे. तर ग्रेव्ही पूर्ण मटनला लागेपर्यंत परतून घ्यायचं आहे मटन. तर तयार आहे आपलं मटन सुक्का. तर इकडे आपला मटन रस्सा पण छान शिजलेला आहे. तर बघू शकता मटन रस्स्याला तरी किती छान आलेली आहे, तर्रीदार असा झणझणीत रस्सा बनलेला आहे. तर खूप छान मस्त असा सुगंध सुटलेला आहे मटन रस्स्याला. तर वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि 1 मिनिट आपल्याला हा मटन रस्सा कोथिंबीर घातल्यानंतर शिजवायचा आहे. तर तयार आहे आपला मटन रस्सा आणि मटन सुक्का. तर आता आपण प्लेट सर्व करूया. तर प्लेटमध्ये मी आता पहिल्यांदा मटन रस्सा घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त तर्रीदार असा रस्सा बनलेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि मटन सुक्काही आता आपण इथे ताटामध्ये घालूया. तर खमंग असा दोन्हीही आपला बेत छान झालेला आहे, मटन सुक्का आणि मटन रस्स्याला. बाजूला आपण आता कांद्याचे स्लाईस आणि लिंबूची फोड ठेवूया. आणि मटन सुक्का आणि मटन रस्सा खाण्यासाठी इथे मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला आज मस्त असा मटणाचा बेत तयार झालेला आहे. त्यासोबत मी अळणी रस्सा पण ठेवलेला आहे. तर खूप छान मस्त आपली मटन रस्सा आणि मटन सुक्काची थाळी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.